नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. येऊ घातलेल्या नाशिक त्र्यंबकेश्वर नाशिक येथील कुंभमेळ्यासाठी नाशिक शहरातील तपोवन या येथील जवळपास 15,000 वृक्षाची तोड करण्याचं शासनाचा मनात घोळत आहे. कारण तिथं साधुग्राम वसवायचं आहे असं कुंभमेळा समितीचं जे कामकाज पाहतात ते मंत्री गिरीश महाजन यांचं म्हणणं आहे. आणि नेमकं हे ज्यावेळेस तिथं साधुग्राम कुंभमेळ्यासाठी उभा करण्यासाठीचा जो आराखडा सर्वत्र प्रसिद्ध झाला त्यावेळेसपासून मग पर्यावरणप्रेमी लोकांनी त्याविरोधात आवाज उठवायला सुरू केली. आज तर समस्त नाशिककर पण या तपोवनातील वृक्षतोडीला विरोध करत आहेत. पर्यावरणासंदर्भात काम करणारे चित्रपट अभिनेते सयाजी शिंदे हे गेल्या आठवड्यात तपोवनला गेले होते आणि तिथं त्यांनी जाऊन पाहणी केली आणि वृक्षतोडीस विरोध केला. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील काही मंत्री तर वाटेल ते बोलतायत आणि त्यामुळं लोक नाशिककरांचा रोष ते ओढवून घेत आहेत आणि नाशिककरांचं मग याच्यासाठी विरोध पण वाढीला लागल्याचं चित्र दिसत आहे. मग गेल्या 10-12 दिवसापूर्वी नाशिकच्या महापालिकेच्या आयुक्त यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आम्ही एकही वृक्ष तोडणार नाहीत असं जाहीर केलंय, पण वास्तव तसं आहे असं नाशिककरांना वाटत नाही. हे काहीतरी गोड बंगालच आहे असं नाशिककरांचं म्हणणं आहे. तपोवनमध्ये फार पुरातन काळापासून बरेचसे वृक्ष आहेत. 15,000 वृक्षाची तोड जर करायची म्हणलं तर नाशिकच्या पर्यावरणावर त्याचा परिणाम होईल आणि नाशिक एक प्रकारे भकास शहर दिसायला लागेल असं अनेक जाणकारांचं म्हणणं आहे.
आता या तपोवनातील वृक्षतोडी संदर्भात एका व्यंगचित्रकारानं सुंदर व्यंगचित्र काढलं आहे आणि ते व्यंगचित्र आपण आज इथं सुरुवातीला दिलेलं आहे. त्या व्यंगचित्रकाराला म्हणावं तेवढे धन्यवाद द्यायला कमीच शब्द पडतील अशी स्थिती आहे. मग आता कुंभमेळा तर दर काही वर्षांनी भरतच असतो, मात्र हे वृक्ष परत परत कुठून त्याची लागवड करायची, किती मग कधी ते वाढतील ही वाट पाहत बसायची का? त्यासाठी राज्य शासनानं कुंभमेळा नियोजन समितीनं वृक्षतोडीऐवजी दुसरा काही पर्यायी मार्ग त्यातून निघतो का हे पाहणं आवश्यक आहे आणि ते त्यांनी पाहावं एवढंच. माजी मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत आणि त्यांच्या कुटुंबियांनी जी Bhairavnath sugars private works limited company स्थापन केली आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून ते साखर उद्योगात आता हे होत आहे. भैरवनाथ शुगर्स वर्क्स लिमिटेडनं वाशी तालुक्यातील इंदापूर येथील भैरवनाथ इंदापूर येथील नरसिंह सहकारी साखर कारखाना लीजवर चालवण्यास घेतला आहे आणि हे त्यांचं एकूण भैरवनाथ शुगर वर्क्सचं सातवं साखर उत्पादन युनिट असणार आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातील ते सोनारीच्या त्यांच्या भैरवनाथ शुगर बरोबरच चौथं युनिट असेल. साखर कारखानदारीत भैरवनाथ शुगर वर्क्सनं आता आपला जम बसवला आहे. त्या इंदापूर येथील नरसिंह शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा अनेक दिवसापासून बंद असलेल्या कारखान्याचा बॉयलर प्रदीपन समारंभ आज होत आहे. भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचे चेअरमन अनिल सावंत यांच्या हस्ते बॉयलर प्रदीपन होत असून या कार्यक्रमाला वाशी तालुका आणि आसपासच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं असं आव्हान धाराशिव जिल्हा सहकारी बँकेचे संचालक, धाराशिव मजूर फेडरेशनचे संचालक आणि भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडच्या जो 6 क्रमांकाचं युनिट म्हणजे तेरणा शेतकरी सहकारी कारखान्याचे MD Keshav Sawant यांनी केलं आहे. हा कारखाना एकदम सोलापूर ते धुळे राष्ट्रीय महामार्गास लगत आहे त्या आणि या कारखाना क्षेत्रात ऊसाचं क्षेत्रही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं इतर जसं भैरवनाथ शुगर वर्क्सनं शिवशक्ती, तेरणा, त्याचबरोबर त्यांच्या इतर युनिट ते चालवतात, विक्रमी गाळप करतात आणि योग्य असं शेतकऱ्यांना ऊसदर पण देतात. इथंही ते तसंच करतील हीच अपेक्षा आहे.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी 2025चा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
दिव्यांगांना ते अवयव निकामी झाला त्या ठिकाणी अनेक जण आर्टिफिशियल अवयव बसवतात आणि धाराशिवच्या रोटरी क्लबनं त्या 9 आणि 10 डिसेंबरला अशा दिव्यांगाच्या ज्या काही त्यांच्या शरीरावर जिथं आर्टिफिशियल अवयव बसवायचा आहे त्याच त्याचं मोजमाप घेण्यासाठीचं एक शिबिर आयोजित केलं आहे. या शिबिराला या ॲम्प्यूट किंवा आर्टिफिशियल अवयव बसवण्यातील तज्ज्ञ मंडळी उपस्थित राहणार असून ती <clears throat> या शिबिराला येणाऱ्या दिव्यांगाच्या त्या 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 भागाचं ते मोजमाप घेणार आहे. तेव्हा या शिबिराचा लाभ धाराशिव शहर, धाराशिव जिल्ह्यातील <clears throat> लोकांनी घ्यावा असं आव्हान रोटरी क्लबनं केलं असून या शिबिराची नावनोंदणी लाभार्थींनी लवकरात लवकर करावी असं आव्हान किरण बारकुल यांनी केलं आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.